जाते आई जाते आई.
ते गाणं तिथं डायव्हर्शन नका करू.
म्हणशील ना माझ्याबरोबर, विसरले मग मध्ये मध्ये.
हा.
मी सांगतो.
दीपेश, तू म्हणू लाग.
नाही, मी सांगतो.
दीपेश, दीपेश, तुम्ही काउंटिंग करा.
जाते आई मी दिल्या घराला, जाते आई मी दिल्या घराला, सुखान नांदण्याचा आशीर्वाद दे ग मला, सुखाने नांदण्याचा आशीर्वाद दे ग मला.
जाते आई मी दिल्या घराला, जाते आई मी दिल्या घराला, सुखाने नांदण्याचा आशीर्वाद दे ग मला.
जाते आई मी दिल्या घराला, जाते आई मी दिल्या घराला, सुखाने नांदण्याचा आशीर्वाद दे ग मला, सुखाने नांदण्याचा आशीर्वाद दे ग मला.
पुढे
आई तुझ्या नाही, मी विसरली
आई तुझ्या.
विसरली ते गाणं येत नाही. रात्र रे हळदीन सजली ही रात्र रे, मायेचा ग मिळेनाच. विसरले.
बरोबर बरोबर बोलते ना.
मायेचा ग मिळेना आसरा, सासरचा ग मिळेना निवारा, राहीन मी त्यांच्या सुखात रे, हळदीन सजली ही रात्र रे, हळदीन सजली ही रात्र रे. आज लग्न घाई मन माझे खाई, धडकी भरली उरात रे, हळदीन सजली ही रात्र रे. या हळदीचा उधळला रंग, करवल्या इवल्या झाल्या दंग. या हळदीचा उधळला रंग, करवल्या इवल्या झाल्या दंग.
तुझ बुज कर
कुज कुज करीते घरात रे, हळदीन सजली रात्र रे, हळदीन सजली रात्र रे. आज लग्न घाई मन माझे खाई, धडकी भरली उरात रे, हळदीन सजली रात्र रे.
का.
मुली आता जा सासरला, सुखी रहा तू दिल्या घराला. जा मुली आता जा सासरला, सुखी रहा तू दिल्या घराला. सासूनी सासरे तुझे महान, सासू नी सासरे तुझे महान, लेकच फुली मानतील तुला. जा मुली आता जा सासरला, सुखी रहा तू दिल्या घराला. दीर नंदा तुझ्या लहान, वहिनी त्यांना जीव की प्राण, बहीण पुली मानतील तुला, सुखी रहा तू दिल्या घराला. जा मुली आता जा सासरला, सुखी रहा तू दिल्या घराला.
दिली ग तुला कन्यादान, जाशील आता पतिकर धरून, परी भरुनी येई डोळा. सुखी रहा तू दिल्या घराला. जा मुली आता जा सासरला, सुखी रहा तू दिल्या घराला. यमुना म्हणे मुलीचे जाणे, अखेर दिल्या घरचे राणे. परकी होशील माहेर घराला, सुखी रहा तू दिल्या घराला. जा मुली आता जा सासरला, सुखी रहा तू दिल्या घराला.